नमस्कार शेतकरी बंधूंनो, 89 मराठीत आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज सोलापूर बाजार समितीमध्ये 150 गाड्याची आवक होती. शेतकरी मित्रांनो, नुकतंच केंद्रीय उद्योगमंत्री पियुष गोयल यांनी कांदा निर्यातीला चालना देण्यासाठी अनुदान जाहीर केलेलं आहे. गेल्या 6 महिन्यापासून शेतकऱ्याचा कांदा निर्यातीअभावी तोट्यात गेलेला आहे. मात्र आता हा कांदा संपत आलेला असताना घेतलेला निर्णय हा आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून घेतला आहे का, याबद्दल आपल्याला काय वाटतं ते नक्की कळवा. सोलापूर बाजार समितीमध्ये नेहमीप्रमाणेच बाजार आजही चाललेला आहे. मात्र सध्या सोलापूर जिल्ह्यामध्ये जवळजवळ 70% कांदा हा पावसानं खराब झालेला आहे. तर कुठंतरी थोड्याफार प्रमाणात कांदा चांगला आहे, तोच कुठंतरी मार्केटला येत आहे. त्याला देखील भाव हा सरासरी 500-600 रुपये मिळत आहे. मात्र ज्या शेतकऱ्याकडं उन्हाळी कांदा शिल्लक आहे अशा शेतकऱ्यांनी कांदा हा चांगला थोडासा महाग ठेवा, कारण सध्या बाजारामध्ये पावसाळी कांदा हा हळूहळू कमी होत आहे आणि निर्यात जर चालू झाली तर उन्हाळी कांद्याला चांगला दर मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळं उन्हाळी कांदा ज्यांच्याकडं आहे अशा शेतकऱ्यांनी थोडासा कांदा लेट करता येते का ते पहा. आज सोलापूर बाजार समितीमध्ये 150 गाड्याची आवक होती. नमस्कार.